नमस्कार मंडई कसे आहेत सर्व मजेत ना असायलाच पाहिजे तर मी आता पुन्हा आलो आहे अजून एक गेम प्ले घेऊन गे तुमच्या सर्वांसाठी पण यावेळी गेम प्ले फक्त एक नाही आहे तर दोन गेम प्ले आहेत तर त्याचं कारण असं की पहिला गेम प्ले माझा खूपच लवकर झाला तर त्यामुळे तुम्हाला अजून पाहायला मिळावलं कसं काय खेळतो मी त्यासाठी मी दुसरा गेम सुद्धा अपलोड केला आहे तर तुम्ही आता दोन्ही गेम प्ले पहा आणि मला कळवा तुम्हाला गेम प्ले कसा वाटला ते तर मग आता आपण चालू करूया आपला पहिला गेम प्ले पहिल्या गेम मध्ये मी ब्लॅक पीस घेऊन खेळलो आहे आणि माझा अपोनंट व्हाईट पीस घेऊन खेळतो आहे तर आता आपण सुरू करूया पॉन डी फोर पॉन डी फाइव नाइट सी थ्री नाइट एफ सिक्स नाइट बी फाइव पॉन सी फाइव पॉन कैप्चर सी फाइव पॉन ई फाइव पॉन एफ थ्री क्वीन ए फाइव चेक नाइट सी थ्री पॉन डी फोर, पॉन बी फोर, क्वीन कैप्चर बी फोर, बीश ए थ्री क्वीन कैप्चर सी थ्री चेक इतने डबल अटैक के लिए मी चेकसुद्धा दिल है आज हत्ती पर सुधा अटैक के मी मग आता पुढे काय घेऊया बघूया किंग एफ टू क्वीन ई थ्री चेक किंग जी थ्री नाईट ई फोर चेक आता इथे अपोनंटला कुठे जास्त जायला जागा नाही आहे त्याच्याकडे एकच जागा राहिलेली आहे तर तो तिथेच जाणार आहे किंग एच फोर आणि हा माझा गेम संपलेला आहे क्वीन जी फाय चेक एंड मेड मग कसा वाटला हा गेम आता आपला तरी पहिलाच गेम संपलेला आहे तुम्ही तयार आहेत ना दुसऱ्या गेमसाठी तर लवकरच सुरू करूया आपण दुसरा गेम मंडई आता आपण दुसरा गेम प्ले सुरू करूया या गेम प्लेमध्ये मी ब्लैक पीस घून खेलतो है तो मज़ा ऑपोनंट व्हाइट पीस ने खेत तो है पॉन बी थ्री पॉन ई सिक्स बिशप बी टू नाइट एफ सिक्स पॉन ए थ्री नाइट सी सिक्स पॉन एच थ्री पॉन डी फाइ पॉन जी थ्री बिशप डी सिक्स बिशप जी टू कैशल, पॉन ई थ्री पॉन ई फाइव नाइट सी थ्री बिशप ई सिक्स पॉन डी थ्री बिशप ई सेवेन नाइट एफ थ्री pawn h6 knight b1 bishop d6 rook h2 pawn e4 pawn capture to e4 pawn capture to e4 knight g1 बिशअ एफ फाइव रुक ए टू क्वीन ई सेवन पॉन एच फोर नाइट जी फोर रुक एच वन रुक टी एट क्वीन सी वन रुग डी सेवन एच थ्री रुग डी एट किंग एफ वन बिशप कॅपचर टू जी थ्री नाईट सी थ्री नाईट कॅप्चर टू एफ टू क्वीन ए वन विशप कॅप्चर टू एच थ्री चेक नाईट कॅप्चर टू एच थ्री नाईट कॅप्चर टू एच वन नाईट कॅप्चर टू ई फो क्वीन कॅप्चर टू ई फो विशप कॅप्चर टू जी सेवन रुक डी वन किंग ई टू क्वीन जी फोर इट ए चेक अँड मेट तर मग मंडई कसा वाटला तुम्हाला हा गेम प्ले जर तुम्हाला गेम प्ले आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना ही व्हिडिओ शेअर करा जेणेकरून तेसुद्धा ही व्हिडिओ पाहू शकतील धन्यवाद